हेमंत पाटलांसह हेमंत गोडसे घेणार मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची भेट. हिंगोलीत हेमंत पाटलांच्या उमेदवारीला भाजपचा विरोध, तर नाशिकमधल्या जागेचाही तिढा कायम. शरद पवारांच्या राष्ट्रवादीची उर्वरित 5 जागांची उद्या घोषणा होणार. रावेर, भिवंडी, बीड, माढा आणि सातारा मतदारसंघांचा समावेश. कुणाची वर्णी लागणार याकडे लक्ष. उन्मेष पाटलांचा उद्या ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश. भाजपनं जळगावमध्ये तिकीट कापल्यानं पाटील नाराज, तर बावनकुळेंकडून समजूत काढण्याचे प्रयत्न. भाजपच्या सर्व्हे आणि रिपोर्ट्समुळे शिंदेंच्या शिवसेनेला कमी जागा. जागा वाटपात कमी जागा मिळाल्यानं शिंदेंच्या शिवसेनेत अस्वस्थता. 13 खासदार सोबत आल्यानंतरही कमी जागा मिळाल्यानं नाराजी. रत्नागिरी सिंधुदुर्गच्या जागेसाठी नारायण राणे ठाम. रत्नागिरीत कोणत्या शिवसेनेचं काय आहे असा सवाल करत जागेवर दावा. शिंदेंच्या शिवसेनेच्या भूमिकेकडे लक्ष. भाजप महाराष्ट्र प्रभारी दिनेश शर्मा घेणार राज ठाकरेंची भेट. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासोबतही साधणार संवाद. यवतमाळचे ठाकरेंच्या सेनेचे उमेदवार संजय देशमुखांचा अर्ज दाखल. आदित्य ठाकरे आणि रोहित पवार उपस्थित. जोरदार शक्ती प्रदर्शन. मनसेच्या कामगार सेनेतल्या अंतर्गत वादानं मुंबईत साकीनाका परिसर हादरला. गजानन राणे आणि सहकाऱ्यांकडून राजा पार्टेंना मारहाण. 20 जणांविरोधात गुन्हा. छत्तीसगडमध्ये सुरक्षा जवान आणि नक्षलवाद्यांमध्ये चकमक. 9 नक्षलवाद्यांचा खात्मा, शस्त्रास्त्रही जप्त.